नमस्कार, मी राजेंद्र तिडके. युवा दर्पण लाईव्हच्या गुड मॉर्निंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीलाच बातमी पाहूयात माजलगाव येथील आयुष प्ले स्कूलमध्ये पार पडलेल्या वार्षिक स्नेहसंमेलनाची. माजलगाव येथील नामांकित अशा आयुष प्ले स्कूलमध्ये दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राजस्थानी मंगल कार्यालय येथे शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत उत्साहात पार पडले. यावेळी शाळेतील चिमुकल्यांनी सादर केलेल्या विविध कला आविष्कारांमुळे उपस्थितांची मने जिंकून घेतली. चला तर मग पाहूयात या संबंधीचाच एक रिपोर्ट. दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या महोत्सवाची सुरुवात गणेश वंदना व त्यानंतर रॅम्प वॉकने झाली. बालकलाकारांनी नृत्य तसेच गायन सादर केले. स्वच्छ भारत अभियान हे नाटक सिनियर के जीच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्तम प्रकारे सादरीकरण करून स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले, तर ज्युनियर के जीच्या विद्यार्थ्यांनीही शास्त्रीय गीत गायन उत्तम प्रकारे सादर केले. यावेळी या महोत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक कमल किशोरजी लड्डा, राजस्थानी विद्यालयाचे अध्यक्ष डॉक्टर आर जी बजाज आणि डॉक्टर सुशीलकुमार लोढा यांची प्रमुख उपस्थिती होती. पालकांचा उत्साह वाढवण्यासाठी स्कूलतर्फे बेस्ट पॅरेंट्स अवॉर्ड देण्यात आला. कार्यक्रमात स्कूलच्या संस्थापिका व प्रिन्सिपल भाग्यश्री करवा मॅडम यांनी प्रास्ताविक करून आयुष प्ले स्कूलची पायाभरणी व आजपर्यंतची वाटचाल कशा प्रकारे केली हे सांगून भविष्यातील नियोजनाची माहिती दिली. यावेळी चित्रफितीद्वारे शाळेच्या वाटचालीचे सादरीकरणही केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रियंका शेंडगे मॅडम यांच्यासह आयुष करवा व भुवी दुग्गड, रसिका भुतडा या चिमुकल्यांनीही केले. आभार प्रदर्शन सुप्रिया खोत मॅडम यांनी केले. तर या प्रसंगी हा महोत्सव योग्यरित्या पार पाडावा यासाठी स्कूलच्या संस्थापिका तथा प्रिन्सिपल भाग्यश्री करवा व सागर करवा यांच्या मार्गदर्शनाखाली Ashwini Shendge madam, Anita Mogarkar madam, Archana Sawant madam, Sandhya Avase madam, Ankita Late madam व शाळेतील मोहन मामा आणि सर्व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.